गगनबावडा तालुक्यातील साळवण इथल्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेमध्ये 16 ऑगस्टपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊ लागलेत. त्यामुळं शुक्रवारपासून महाराष्ट्र बँकेच्या साळवण शाखेत महिलांची मोठी गर्दी होतीये. पण या बँकेतील कर्मचारी महिला ग्राहकांशी उद्धटपणे बोलतात, त्यांना सहकार्य करत नाहीत अशी नागरिकांची तक्रार आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून महिलांच्या बँक खात्यावर दर महिन्याला पैसे येणार आहेत. नुकतेच या योजनेतून 2 महिन्याचे 3000 रुपये काही महिलांच्या बँक खात्यावर जमा झालेत. त्यामुळे शुक्रवारपासून खात्यावर जमा झालेले पैसे काढण्यासाठी अनेक बँकांमध्ये महिलांची गर्दी होतीये. गगनबावडा तालुक्यातील साळवण इथल्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेत काही महिलांचे पैसे जमा झालेत. पण पैसे काढण्यासाठी महिलांची वाढती गर्दी झाल्यानंतर या शाखेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून सहकार्य मिळत नसल्याची तक्रार आहे. बँक खातं आधार लिंक करणं, KYC करणं यासाठी बँकेच्या अधिकाऱ्यांनी वेगळी यंत्रणा निर्माण करणं आवश्यक आहे. पण तशी व्यवस्था नसल्यानं सर्वच महिलांना तासनतास ताटकळत बसावं लागतंय. तर काही कर्मचारी महिला ग्राहकांशी उद्धट भाषा वापरतात अशीही तक्रार आहे. बँक प्रशासनानं कामकाजात सुधारणा करून महिलांची गैरसोय दूर करावी अशी मागणी आहे.
गेले 2 दिवस झाला आम्ही या बँकेत येतोय, पण या बँकेत बघताना जर महिलांची जी वाढती संख्या बघते, पण इथे काहीच असं महिलांचं काम होतंय असं वाटत नाही आम्हाला. की महिला येऊन बसतात, पण आतले कर्मचाऱ्यांच्याकडे जर त्यांचे सगळ्या ज्या कागदपत्रे वगैरे जे देत आहेत त्यांचे काय त्यांचे म्हणजे कामाकडे त्यांचं हे नाहीच आहे आपण जे बघायला गेलं तर. आणि म्हणजे सर्वसाधारण महिलांचं काही तर म्हणजे दाद घेतच नाहीत तिथली लोक.